ओम नमः शिवाय सर्व मंडळींना. तर मंडळी, आज मी तशी गोष्ट पुराणीच आहे, पण तुम्हाला आज परत एकदा सांगणारच आहे. तर मंडळी, काय असतंय, माणसामध्ये प्रत्येक वेळेस होकारार्थी विचार असावेत, पॉझिटिव्ह विचार असावेत. म्हणजे कसं, जे चाललंय ते व्यवस्थित चाललंय, कुठलीही गोष्ट झाली तर त्याच्यामागं चांगलं शोधण्याचा प्रयत्न करणार, याच्यामागं काहीतरी चांगली गोष्ट असावी, चांगला काहीतरी विशेष असा घडणार असावं, असा विचार करून एक चलत राहायचं. तर ती आज गोष्टीत मी तेच सांगणार आहे तुम्हाला की माणसांना पॉझिटिव्ह विचार असावेत. कुठलीही घटना घडली तर त्याच्यावर दुःख न व्यक्त करता याच्यात काहीतरी चांगलं गवसलं आहे, काहीतरी चांगलं आहे असं समजून आपण चलत राहायचं. तर आज गोष्टीमध्ये तेच सांगणार आहे की गोष्टीचं काय आहे की जे झालं ते बरं झालं, जे हुआ तो अच्छा हुआ, जो होगा वही भी अच्छा होगा. तर एक राजा असतो आणि त्याच्याकडे तर पारंपरिक गोष्टीमध्ये प्रधान तो असतोच ठरलेला. तर तो प्रधान प्रत्येक वेळेस काय करतो, काही गो झालं की बरं झालं, हे त्याचं प्रत्येक गोष्ट काही झालं, समजा कुणी वारलं तरी बरं झालं, म्हणजे कुठलीही गोष्ट काही घडली तो बरं झालं एवढंच म्हणत असतो तो. मग बऱ्याच वेळेस ही राजाला सुद्धा कंटाळायचा, हे प्रत्येक काही झालं तरी हे बरं झालंच का म्हणतो. मग असा योगायोग असा झाला की एका दिवशी राजाला शिकारीला जायचं होतं आणि मग शिकारीला जायचं असल्यामुळं हत्यारं वगैरे तलवारी हे साफसूफ करण्याचं काम चालू होतं. शिपायांनी, कामगार लोकांनी तलवार असं साफ केली व्यवस्थित, म्हणजे लावून आणली आणि महाराजांना म्हटले की महाराज ही बघा कशी लागली ती. मग महाराजांनी ती तलवार घेतली आणि अशी आपल्याकडे पद्धत आहे की लावलेलं हातार असले की असं बोट फिरवायची वरून, असा नाजूक हात नाही, असं करता करता ना नाजूक फिरवत असताना राजाचे बोट असं थोडंसं कटलं, म्हणजे असं असं करताना मग कटल्यानंतर तिथं प्रधान शेजारी होता. प्रधान म्हटलं बरं झालं, आता समजा कुणाला काही समजा ठेच लागली कुठं काय आता काय काय झालं जर आपण जर त्याच्या सं बरं झालं म्हटल्यानंतर त्या माणसाला काय वाटेल, वाटेल का नाही की एक दगड घ्यावं मोठा आणि त्या डोक्यामध्ये घालावं बास. पण नाही, तसाच प्रकार झाला की ज्यावेळेस हा प्रधान म्हणला की बरं झालं की राजाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली एकदम. राजा चिडला अरे बाबा म्हणला, मला एवढी तलवार लागली, तो म्हणतो बरं झालं. एक शिपायाला सांगितलं लगेच, अरे जरा ह्याला टाका म्हणले ह्याच्यात कैद करायला टाका म्हणले खूप ह्याच्यामध्ये कैदखान्यामध्ये. कैदखान्यात नेत असताना प्रधान काय म्हणतो, बरं झालं, आता ह्याच्या पुढे काय हाणून घ्यावं का, आता ह्याला कैद म्हणजे याच्यामध्ये टाकलं समजा कैदखान्यात तरी म्हणतो बरं झालं. माणसाला चिड निर्माण होती हो अशी, तरी टाकलं त्याला. आणि मग राजा शिकारीला गेला, बरोबर काही सैन्य घेतलं. तर मग असं जात असताना खूप लांब गेल्यानंतर तो जंगलामध्ये असं काही खूप वादळ वारा आला, पाऊस आला. मग पाऊस आला म्हणजे खूप म्हणजे सोसायटीचा वारा, वादळ, पाऊस हे भयानक आल्यामुळं सैन्य इकडे तिकडं स्वारवार पळून गेलं, इकडे काही इकडे कुणी ज्याच्या त्याचा जीव राखण्यासाठी ज्याच्या त्याचा शोध घेत गेलं, कुणी आडोशाला, कुणी ज्या त्या पद्धतीनं आपले आपले गेले. तसं मग राजा पडला एकटा. मग राजा बी पडला एकटा, जंगलामध्ये अडकून बसला. मग जिकडे तिकडे कुणी नाही. मग असं ज्यावेळेस वादळ सगळं साफ झालं, संध्याकाळ होऊन गेली, अंधार पडलं, मग ती सकाळी तो राजा एकाच निघाला उठून, तर काय मग त्या जंगलामध्ये काही आदिवासी लोक राहत होते. आणि आदिवासीचं एक पद्धत असते, नवस असते त्यांच्या देवीला. हे मग त्यांनी ते शोधत होते की कुणाला तरी बळी द्यायचा एखादा, त्या नवस असं एखाद्या व्यक्तीचा त्या देवीला बळी द्यायचा. बळी देणं म्हणजे तर तुम्हाला माहीतच आहे की जिवंत माणसाला देवीसमोर नेऊन म्हणजे त्याचा खून करणे, कापणे वगैरे वगैरे. तर मग असंच ते फिरत असताना हा राजा दिसला त्यांना. ते आदिवासी लोक खूप खुश झाले. अरे बाबा म्हणले, बरं झालं म्हणले समज. मग ह्या आदिवासी लोकांनी त्या राजाला पकडून घेतलं, पकडून नेलं देवीसमोर आणि म्हणले देवीला म्हणले, बघ आम्ही तुला आता बळी द्यायला लागलो. मग असं धरत असताना देवी पुढे बळी देत असताना की ते कसं असतं, देवीची एक पद्धत होती तिथल्या की अख्खा की कुणीही त्याला मारलेलं नसावं, त्याचं कुठं जखम नसावी, असं ते एक पद्धत असते. मग ज्यावेळेस ह्याला ह्याचं चेकिंग चाललं राजाचं, म्हणजे कुठं ह्याला जखम आहे का, कुठं काही लागलं आहे काही काही, असं करत असताना त्याच्या बोटाला असं रक्त दिसलं थोडंसं लागलेलं. मग लगेच सोडून दिलं त्याला की नको म्हणले, ही बळी काही देवीला मान्य नाही, कारण आपला अख्खा साबित न जखम झालेला माणूस लागतो देवीला. मग राजा तिथून सुटला आणि मग असं करत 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 त्याच्या म्हणजे राज्यामध्ये आला.
राज्यामध्ये आला. मग राजाच्या लक्षात आलं की अरे वा, आपला प्रधान म्हणत होता की बोटाला लागलं ते बरं झालं, मग बरं बरोबर आहे म्हणला. मग प मग त्याला खूप आनंद झाला. त्यानं काय केलं, शिपायाला म्हणले सोडा रे त्याला म्हणले त्या कोठडीमधून. मग आणलं प्रधानाला दरबारामध्ये आणि विचारलं की बरं तू त्या दिवशी म्हटला होता की माझ्या बोटाला लागलं, तू बरं झालं म्हणलं होता, हे तुझं म्हणणं बरोबर, मला पटलं, खरंच मला त्या जखमीमुळं मी बळी जाण्यातून सुटलो. परंतु मला एक कळत नाही की आम्ही तुला कैदखान्यामध्ये टाकत असताना तू त्यावेळेस बी कसं काय बरं झालं असं म्हटलं. तर तो हसून प्रधान म्हणला की राजेसाहेब, अहो तुम्हाला लागलं आणि समजा तुम्ही मला कैदखान्यात नसतं टाकलं, मग मी तुमच्याबरोबर आलो असतो. मग मी तुमच्याबरोबर आल्यानंतर मग आपण मला काय तुम्हाला सोडून जाता आलं नसतं, मग त्या लोकांनी मला तुम्हाला सोडून मला बळी दिला असतं ना, त्याच्यामुळं ते बरं झालं असं म्हटलं होतं. तर समजलं थोडक्यात ही गोष्ट, ही तशी गोष्ट पारंपरिकच आहे, ही काय अशी बनवलेली नाही मी. तर सांगायचं श्रोत्यांनो की कुठलीही गोष्ट होताना की चांगला शोधा, त्याच्यामध्ये चांगलं पहा, काही असेल तुमचं सुखदुःख कुठं काही जे असतील ते, की तुम्ही चांगला विचार म्हणजे चांगला त्याच्या मागे उद्देश ठेवा. एकतर तुम्ही समाधानाचा निराश होणार नाहीत आणि समाधानकारक जीवन जगू शकताल. असं प्रत्येक गोष्टीमागं कुठला तरी चांगला उद्देश असतो, म्हणून तुम्ही चांगलं शोधा, त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवा. आजच्या कार्यक्रमापुरतं एवढंच. परत मी भेटणार आहे पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत ओम नमः शिवाय.